या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. बुद्धिबळ विश्व सोलापुरातील विवान, विहान, श्रेया, हिमांशू, आयुष, ओमला मिळाले फिडे आंतरराष्ट्रीय मानांकन. आपल्या सोलापुरात गेल्या 7 वर्षापासून कार्यरत असलेल्या चेस इन स्कूलच्या प्रशिक्षिका आणि PR chess वर्ल्डच्या संस्थापिका राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा मॅडम यांच्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त झाले. हे सर्व विद्यार्थी जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धेत गेल्या 3-4 वर्षापासून अव्वल स्थान पटकावत आहेत. या अकॅडमीमध्ये ऑफलाईन तसेच ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारात प्रशिक्षण देण्यात येतं. ऑनलाईनमध्ये भारतासह ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कॅनडा, दुबई, इंग्लंड, श्रीलंका या देशातील प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. सोलापुरातील विवान दासरी, विहान कोंगारी, श्रेया संदूपटला, हिमांशू वनगवडे, आयुष गायकवाड आणि ओम निरंजन यांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ मानांकन स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या जलदगती व अतिजलदगती प्रकारात आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त केलं. केएलई स्कूलमध्ये शिकत असलेल्या विवान दासरी याने जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1580 फिडे मानांकन प्राप्त केलं. श्री सिद्धेश्वर स्कूलमध्ये शिकत असलेल्या विहान कोंगारी याने जलदगती आणि अतिजलदगती अशा बुद्धिबळांच्या दोन्ही प्रकारात अनुक्रमे 1470 आणि 1421 फिडे मानांकन प्राप्त केलंय. ज्ञानप्रबोधिनी स्कूलमध्ये शिकत असलेली श्रेया संदूपटला हिनं सुद्धा पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी करत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडूंना नमवीत जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1490 फिडे मानांकन प्राप्त केलंय. सेंट जोसेफ स्कूलमध्ये शिकत असलेल्या हिमांशू वनगवडे यानं जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1434 फिडे मानांकन प्राप्त केलंय. LFC स्कूलमध्ये शिकत असलेले आयुष गायकवाड आणि ओम निरंजन आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त विरोधी जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत अनुक्रमे 1451 व 1403 फिडे मानांकन प्राप्त केले. विवान, विहान, श्रेया, हिमांशू, आयुष आणि ओम यांना आंतरराष्ट्रीय पंच पवन राठी सर, राष्ट्रीय पंच व बुद्धिबळ प्रशिक्षिका रोहिणी तुम्मा मॅडम आणि राज्य पंच व बुद्धिबळ प्रशिक्षिका जयश्री कोंडा मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलंय. सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन यांच्या शाळेतील शिक्षक वर्ग आणि पालक यांनी मुलांच्या बुद्धिबळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल कौतुक केलंय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.